नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog मध्ये स्वागत. आता श्रावण आहे, त्यामुळे बऱ्याच हॉटेलला स्पेशल श्रावण थाळ्या चालू आहेत आणि याच स्पेशल दिवसामध्ये आपण आलेलो आहे ड्रीम लाईफ हॉटेलला. बघू शकता या ठिकाणी ड्रीम लाईफ हॉटेलचं प्युअर व्हेजचं पोस्टर आहे. कोल्हापुरी, गुजराती थाळी, पंजाबी वेगवेगळ्या डिश या ठिकाणी मिळत आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी वेगवेगळ्या समारंभ सुद्धा आपण करू शकतो, कारण की छान सुंदर असा हॉल आहे, डेकोरेशन आहे. इथं लग्न, मुंजी, त्याचबरोबर वाढदिवस असे सगळे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात आणि स्पेशल थाळी सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या स्पेशल व्हिडिओला. या ठिकाणी प्रशस्त पार्किंग व्यवस्था आहे, टू व्हीलर फोर व्हीलर भरपूर बसतात. अगदी रोड लगतच हॉटेल आहे, त्यामुळे सापडण्यासाठी सुद्धा काय लग्नासाठी तसंच सगळ्या शुभ कार्यासाठी हॉल दिला जातो, तोही मोफत. तर मित्रांनो या ठिकाणी बफे सिस्टीम आहे. आता बघूया काय काय आहेत. या ठिकाणी व्हेज माशुका ही डिश केलेली आहे, वा मस्त दिसते एकदम. पनीर टिक्का मसाला आहे, डाळ दाल फ्राय, गुलकंद बासुंदी, वा, जिरा राईस आणि चपात्या आहेत. ओके, याला चपात्या आहेत. किती लोकांचा आहे आता बुफे? शंभर लोकांचा बुफे या ठिकाणी आहे आणि या बाजूला बैठक व्यवस्था आहे. अनलिमिटेड जेवण आहे बुफेला आणि इकडे सॅलड पण आहे, बघू शकता. गाजर आहे, टोमॅटो आहे आणि कांदा आहे. आणि आता मस्तपैकी हे पण आलेलं आहे सांडगे. मोठी अशी बैठक व्यवस्था आहे बुफेसाठी स्पेशल, म्हणजे कार्यक्रमांना येणाऱ्यासाठी वेगळा हॉल आहे, चांगले वाढपी आहेत, व्यवस्थित सगळं नियोजन लावलेलं आहे.
नियोजन एक नंबर आहे, जेवण पण छान आहे.
चांगलं आहे जेवण.
नियोजन चांगलं आहे, व्यवस्थित आहे अगदी.
जेवण कसं वाटलं?
जेवण पण चांगलं आहे.
व्यवस्थित मिळालं.
मिळालं, आवडलं.
हो.
चला मित्रांनो, आता बघूया आपण बुफे बघितला होता आणि वरच्या बाजूला आलेलो आहे. वर पण मोठा जेवणाचा सेक्शन आहे, इथं थाळी सेक्शन सुद्धा चालू आहे, जे तुम्हाला हवं ते या हॉटेलला मिळणार आणि खाली बुफे पण आहे. चला बघूया आता श्रावण स्पेशल थाळी कशी लागते. ड्रीम लाईफ स्पेशल क्या डाल रहे हो? लसूण, मिरची, मसाला, कांदा मसाला काय, ओनियन, पंजाबी ग्रेव्ही, खवा, हे काय होतं, पनीर, मीठ, गरम मसाला, किचन किंग, चटणी पूड, खोबरं, खोबरा पेस्ट, काय म्हणायचं, पावडर, खोबऱ्याची पावडर, बटर, हे काय? Cream, fresh cream. Okay, आता दुसरी ड्रीम लाईफ स्पेशल मधली दुसरी भाजी तयार होते. ओके, मसाला कांदा, ग्रेव्ही आपली पंजाबीची ग्रेव्ही, काजू कणी मगजबीची पंजाबीची स्पेशल ग्रेव्ही, काजू पणी मगजबी कांदा बिंदा घातलेली. ओके, आता पनीर आलेलं आहे, बारीक पनीर, खवा खवा गेलेला आहे. हे काय आहे? पनीरच आहे ना हे पण? ओके, पनीरच आहे हे पण, किसलेलं पनीर पनीर आहे, मीठ घातलेलं आहे, गरम मसाला, धने जिरे पावडर, किचन किंग मसाला आणि खोबरं टाकलेलं आहे, बटर घातलेलं आहे, क्रीम घातलेला आहे, फ्रेश क्रीम. ओके, रेडी झालेली आहे भाजी, रेडी झालेली आहे. दुसरा पार्ट. पहिल्या पार्टमध्ये भाज्या नव्हत्या, या पार्टमध्ये भाज्या आहेत, त्याच्यामध्ये फक्त पनीर असते. ड्रीम लाईफ स्पेशल काजू, रोस्टेड काजू याच्यावर येतात आणि याच्यावर पनीरचं गार्निशिंग येते. रेडी झाली. गाजराचं फुल याच्यावर ठेवलेलं आहे. अडीचशे रुपयाला ही डिश आहे. त्याच्यामध्ये भरपूर क्वांटिटी भरपूर आहे आणि दोन फ्लेवर्स मिळणार आहेत.
थाळीमध्ये डिश पण भरपूर आहेत. थाळी एक नंबर आहे, जेवायला भारी वाटलं.
आम्ही अ, बऱ्याच वेळा इथं जेवायला येतो आणि अनलिमिटेड आहे आणि खूपच छान आम्हाला वाटली थाळी.
जेवण कसं वाटलं?
नाचखुळा.
आणि तुला रे?
नादच खुळा.
नादकुळा.
या ठिकाणी चपाती भाकरी घरगुती पद्धतीच्या तयार होत आहेत. फुल गर्दी आहे हॉटेलला, मोठ्या मोठे ग्रुप सुद्धा या ठिकाणी येतात.
आहे आणि मंचाव सूप आणि टोमॅटो सूप असं दोन ऑप्शन आहेत. बघू शकता मंचाव सूप आलेला आहे आणि एवढी बकेट भरून मस्तपैकी सांडगे दिलेले आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही स्पेशल शेंगदाण्याची चटणी आहे, कांदा दिलेला आहे, लिंबू दिलेला आहे, खरडा दिलेला आहे आणि लोणचं दिलेलं आहे आंब्याचं. किती रुपयाला आहे? एकशे नव्वद रुपये ना? हा, एकशे एकशे नव्वद रुपयाला ही थाळी आहे. आता सूप पासून सुरुवात करूया आपण. वा, सूप गरम गरम आहे एकदम, खूपच मस्त. आणि आता थाळी जेवायला आपण बसूयाच. हे काय धपाटे, पनीर नवाबी आलेला आहे, व्हेज खिमा, कोबीची रोज वेगळी भाजी आहे,
दाल तडका आणि व्हेज पांढरा रस्सा या ठिकाणी आहे.
तर या थाळीला स्पेशल राईस आहे, जिरा राईस, आणि हा अनलिमिटेड आहे आणि फक्त जे स्वीट आहे ते लिमिटेड आहे, उरले सगळं अनलिमिटेड आहे. या थाळीला आपण रोटी घेतलेली आहे. रोटी, भाकरी किंवा चपाती तिन्हीपैकी काही पण आपल्याला मिळू शकते.
तर स्पेशल थाळीमध्ये वेगवेगळे पदार्थ आहेत, भरपूर पदार्थ आहेत या श्रावण स्पेशल थाळीमध्ये. आपण पनीर भाजीपासून चालू करूया. एकदम सॉफ्ट आहे, जास्त मसालेदार वाटत नाही आहे. आणि चपात्या पण मोठ्या आकाराच्या आहेत आणि एकदम मऊ आहेत चपात्या. वा, खूपच मस्त आहे. मित्रांनो, खाली नंबर दिसतोय, या नंबरवर तुम्ही थाळीचं बुकिंग करा आणि मगच या ठिकाणी या. नक्कीच तुम्हाला ही थाळीचा आस्वाद घेता येईल. धपाटे आहेत, व्हेज पांढरा रस्सा बघूया. नॉनव्हेजच्या पांढऱ्या रस्स्यासारख्या जवळ जाण्याचा प्रयत्न केलाय. खतरनाक थाळी आहे, पूर्ण मोठी थाळी. नक्की तुम्हाला अनलिमिटेड थाळी आवडत असतील तर इथं भेटा द्यायला हरकत नाही.
नमस्कार, माझं नाव स्नेहल कुंभार. गेली साडेचार वर्षापासून आपण हॉटेल ड्रीम लाईफ प्युअर व्हेजमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जेवण सर्व करत आहोत, जसं की पंजाबी डिशेस, कोल्हापुरी अशा प्रकारचे. आणि काही दिवस झाले आपण अनलिमिटेड व्हेज थाळी पण चालू केलेली आहे. मागच्या आठवड्यापासून श्रावण चालू झालेला आहे, त्यामुळे आम्ही श्रावण स्पेशल थाळी पण चालू केलेली आहे. तुम्ही एकदा येऊन नक्की भेट द्या. इथली सर्व्हिस, इथलं जेवण, त्या सगळ्याची एकदा चव घ्या, बघा. तसंच आपण इथं फंक्शनल हॉलसुद्धा फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतोय. कोल्हापूरपासून थोड्याच अंतरावरती हुपरी रोडला आपलं हॉटेल आहे, hotel dream life pure veg. Thank you.